आधी रोडला बघ.
चला मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अनोळखी जागी घेऊन जाणार आहे. खूप छान ती जागा आहे, अशा जागी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. सर्वप्रथम श्रावण सोमवारच्या शेवटच्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आज हां सकाळी सकाळी मी सर्व कामं फटाफट आवरलेली आहेत आणि पुढे बायका येण्याच्या आधीच आपल्याला जाऊन रस्त्यावर उभा राहायचं आहे. पहा, अजून कोणीच आलं नाही आहे, पण आपण राईट वेळेला पोचलो आणि असं वाटतं की ह्याच्यामध्ये असतील महिला, पण नाही आहे बरं का. हा समोर कामाच्या महिला असतात, महिलांचा टेम्पो चाललेला आहे.
तुला कसं कळायचं?
हा पहा आपला टेम्पो आले, पहा आपल्या महिला. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करून आपण प्रवासाला सुरुवात करूया.
पाय करू करू.
पहा आपला प्रवास आपला कसं चाललेला आहे. रस्ते जरा हे असल्यामुळे जास्तच हलतंय. थेट आपल्याला त्या ढगाच्या तिकडे असं असं वाटतं आपण एकदम स्वर्गालाच चालत, असं इतकं छान निसर्गरम्य असं वातावरण अवतीभोवती वगैरे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज असं वाटतं गाडीच्या खाली उतरूच नाही आणि असंच प्रवास करत राहावा.
डोंगराच्या कडेने बागायचं.
काय छान वाटतंय, थंड असं AC पण फैल असं इतकी छान हवेची झुळूक, असा हवा वारा स्पर्श करून जातोय. समोरच हे खोल दरी आहे बाजूला, अगदी घाटात चालल्यासारखं फील होते. तर ते पावन क्षेत्र प्रभू श्रीरामाचं त्या ठिकाणी आपण आता आलेलोच आहोत. तर समोरनं न जाता समोरच्या गेटमध्ये फार गर्दी आहे, पार्किंगला जागा नाही, त्यामुळे आम्हाला हे बघा यांनी सांगितलं इकडून जावं. मग आम्ही असं इकडे पुढे गेलो आणि इथे पार्किंग केली. महिला वर्ग फारच उत्सुक आहे अगदी.
पहा कसे उतरतायत खाली.
खूप छान वाटते. आपण कुठे आलेलो आहोत? सौताडा रामेश्वर, जामखेडपासनं 12-6 किलोमीटर आहे असं म्हणतात, पण मला वाटतं 7-8 किलोमीटर असावा. तर सौताडा, प्रभू श्रीराम इथे वनवासाला आलेले आणि त्यांनी स्थापन केलेली इथे पिंड आहे. सो आपण तिकडे चाललो आणि म्हणतात सीतेचा संसार आहे, काय काय आहे ते आता आपण पुढे पाहणार आहोत. जय सियाराम म्हणा सर्वांनी एकदा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा बघा, हा धबधबा. प्रभू श्रीरामने इथे बाण मारलेला आहे, तर हा झरा झालेला आहे. धबधबा म्हणतात याला. आता सगळ्या मैत्रिणी पुढे आणि मी राहिलेली आहे मागे. हे पहा मित्रांनो, हे मंदिर आहे. आपल्याला इथे जायचंय.
रामेश्वर.
रामेश्वर मंदिर पहा आहे. आपल्याला इथे जायचंय.
खूप पायऱ्या आहेत, आता जायचं.
कसं वाटतंय उतरताना?
हा, जरा जवळ जवळ. मनीषा ताई, मागं या की इकडं.
पुढे आल्यात फॉरेनची सुनबाई पाटलीन. बघा हे.
रामेश्वरला आलोय, रामेश्वरला.
फॉरेनच्या पाटलीन आहेत बघा ह्या.
ओम नम शिवाय.
फॉरेनच्या आहेत ह्या.
तुम्हाला मम्मी पाय.
मम्मी, पाय पदर पडतोय, पाय पदरवरती घे.
हो हो, चालतंय, चला.
कंदमूळ. हे पहा, हे मंदिर आहे. खाली आलो. हे पहा मित्रांनो, पाणी कसं येतं इकडून. आणि आता आता हा असा कोबा झालाय रस्ता आणि खालनं पाणी जाते असं. दोन्ही साईडला धबधबे आहेत. हे पहा हा धबधबा, इकडे पण आहे धबधबा आणि हा ह्या साईडला पण. धुतले सगळ्यांनी.
राहू दे खाली.
बसले की तिथं मी किती वेळ बसले? दर्शन झालं, सगळे प्रसाद खातोय. त्या आजीचा व्हिडिओ काढता, आजी तिकडेच गेल्या त्या आल्यावर.
त्या आजीला दाखवा.
पोलिसांना भेटायला.
पोलिसांना भेटेल.
नाही, फोन कशामुळे उचलला नाही? परस मध्ये फोन होता. आणि पायऱ्या उतरत उतरत खाली आलं की लक्ष.
आता थोडं बसलोय हा.
ह्या आजी बघा एवढ्या पायऱ्या चढून उतरून आल्यात खाली, आता चढणार पण आहेत. आणि ह्या अजूनही स्वावलंबी आहे. यांच्या नातवांना मुलं झाली. स्ट्रॉंग आजीबाई आहेत त्या.
अजून दोन कोस चालायला चलू मरायला लागले येड्या खूप
ह्याला म्हणतात संस्कृती. बघा, मी म्हटलं व्हिडिओ काढते तुमचा, तर आधी पदर घेतला यांनी माऊलीने.
दे.
किती वय झालंय?
75.
अजूनपर्यंत काम करतायत? हा, 75 आहे का 90 आहे?
की नाही काय ना आमचं काय सांगता येत नाही आम्हाला.
75 वर्षाच्या आजी आहेत. तर मला असं वाटतं ह्यांनी 90च्या जवळजवळ गेले असाव्यात, 80च्या पुढे तर नक्कीच असणार आहेत. स्वतः काम करतात, भाजीपाला विकतात, शेतामध्ये काम करतात.
हा. की रोज रोज भाजी चाळ.
पहा ह्या कशा बघा आजीबाई चालतात टणाटण.
वरती चढणार आहेत असं.
गोष्ट होती लहानपणी. बघा आजीबाई कशा चालतात. चल रे भोपळ्या टुनुक टुणुक. लहानपणीची गोष्ट आठवली मित्रांनो, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. तो जर आज भोपळा असता तर आजीबाईची काय धम्माल झाली असती. आजीबाई आली रामेश्वराला.
नंबर लाव.
दगड्या गुडघ्यापेक्षा उंच पायऱ्या.
चल आणली वाटतं लेकरांची.
हा. उतरलो तर आम्ही ह्या पायऱ्या चढलो. बाबा बाबा बाबा, चला हळूहळू चला. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद.
खायला रावण थोबाड गिळा नव्हतो येत आधी.
स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. आपण आता रामेश्वरला आलेलो आहोत. आम्ही ते वडापाव खाल्ला, कोणी कोणी पाणीपुरी, कोणी वडापाव. नाही खाताने काय दाखवायचं, बायका लाजतात म्हणून मी तर खाताने दाखवलं नाही. बा या जेवायला. भेंडीची भाजी, चपात्या देते, चपात्या बी.
आता तुम्हाला जवसा चटणी द्यायची का?
आणि आपला बघा ढोबळा मिरची.
हा त्या
जास्त चटणी तिखट असेल.
नाही खायची का?
नाही, तिखट आहे ती चटणी. काय काय?
हाय चटणी घ्या. मला तर वाटतं एक पण दात नसेल आजीबाईच्या तोंडात, तरी पण जेवतायत. बघा आजीबाई
घेतलं इथे
आहेत की नाही स्मार्ट. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.